नमस्कार सोलापूरकर, आज आपल्याला जायचं होतं रुपा भवानीचा शूट करायला. त्यासाठी पहिला आपल्या मोटू भाऊला घेतलो. मोटू भाऊला घेऊन निघालो रुपा भवानी मंदिरकडं. आता शूट कसा झालाय कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. आता त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये.
तर भावांनो, व्हिडिओ कसा झाला कमेंट मध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ शूट झाल्यावर आपला मोटू भाऊ म्हणला, चल पान तर खाऊ घाल. त्याला म्हणलं, बर चल, आपल्या ओमकार भाऊकडे पान खाऊ घाल. क्वालिटी आणि क्वांटिटी पाहिजे असेल तर यायलाच लागतं. या प्रकारे आपला ब्लॉग इथे संपतो. चॅनलला फॉलो तेवढं नक्की करून घ्या.